नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 नोव्हेंबर 2025 रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले 12,712 क्विंटल, जास्तीत जास्त दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा.
बघा, तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड येथे अवकालेले 3495 क्विंटल, जास्तीत दर 1757 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा.
बघा, तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले 8122 क्विंटल, जास्तीत दर 1852 82 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1475 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे अवकालेली आहे 7000 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1552 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 925 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती सिन्नर येथे अवकालेले 1606 क्विंटल, जास्तीत दर 1546 रुपये क्विंटल, जास्तीत सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे कळवण येथे अवकालेले 6300 क्विंटल, जास्तीत दर 2205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे चांदवड येथे अवकालेले 6500 क्विंटल, जास्तीत दर 2041 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1260 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे मनमाड येथे अवकालेले 1600 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 12,146 क्विंटल, जास्तीत जास्त दर 2351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1525 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे पारनेर येथे अवकालेले 10,238 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.